नमस्कार, मी दयानंद सोनतर्डे. आज आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते आज आपल्याकडे आलेले आहेत खास डोंबिवलीवरून. आज आपण त्यांचा जीवन प्रवास जाणून घेत आहोत. आपलं नाव सांगा सर.
धन्यवाद दयानंद सर, धन्यवाद आपल्या सर्वांना. आज दयानंद सरांनी आपल्याला खास बोलवलं इथे कल्याणमध्ये आणि आपला जीवन प्रवास थोडक्यामध्ये ची माहिती आपल्या सगळ्या ग्राहकांना, प्रेक्षकांना कळावी या भावनेने एक इंटरव्ह्यू टाईप आपली mulakhat घेत आहेत. तर माझं नाव रुपेश कोलते, मी राहायला डोंबिवलीला आहे आणि माझे स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर बघा स्वामी आपल्या समोर आहेत. स्वामींचं नाव घेतल्या घेतल्या माझ्या अंगावरती शारा आला. स्वामींचा आशीर्वाद माझ्या आपल्या सगळ्यांवरती असतो, माझ्यावरती आहे. तर माझी एक छोटेखानी कंपनी आहे स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर या नावाने आणि त्यामार्फत गेल्या चार ते पाच वर्षापासून मी सगळं माझा माझ्या ग्राहकांपर्यंत पोहोचतोय. माझे एक दहा ते बारा प्रोडक्ट आहेत. जसं तुम्ही विचारणार त्या पद्धतीने मी तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप माझी माहिती सांगेन. तर अशा पद्धतीने आपलं काम आहे.
आपण हा प्रवास क- कधीपासून सुरू केला?
एक लॉकडाऊन चालू झाला होता सुरुवातीला आपला, त्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मी चालू केला. तेव्हा सुरुवातीला आपले कोविडचे प्रोडक्ट होते, तेव्हा मी एक जस्ट टाइमपास म्हणून चालू केला होता माझा व्यवसाय. सगळं ठप्प होतं आणि एक म्हणतात ना की बाबा काहीतरी एक चला सुरुवात करूया, सगळेजण करत होते. त्या पिरियडमध्ये मी कोविडचे प्रोडक्ट सगळे सेल करत होतो, कोविडचे oximeter, thermometer, P P kit, sanitiser वगैरे. आणि नंतर कोविड बंद झाला तर पुढे काय, तर मग तसे एक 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 मार्केटचा अभ्यास करून त्या सिच्युएशनने आपण एक एक प्रोडक्ट आपण आपल्या ग्राहकांपर्यंत ग्राहकांपर्यंत आणत गेलो.
आता हा जो तुम्ही व्यवसाय करताय तर त्याची स्पेशालिटी काय, म्हणजे एक्झॅक्ट काय?
ऍक्च्युली मी त्या त्याच्याबद्दल सांगेनच, पण आता स्पेशालिटी म्हणजे माझा एकच प्रोडक्ट नाहीये, माझे दहा ते बारा प्रोडक्ट आहेत. त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात त्या त्याच्या आधी सांगतो. आता मला भीमसेनी कापूर ह्या प्रोडक्टने मला खूप माझ्या महाराष्ट्रामध्ये माझी ओळख करून दिली. लॉकडाऊनमध्ये तो फेमस झाला आणि तो कापूर आपण ग्राहकांना होलसेल रेटमध्ये देत आहोत. त्यानंतर त्याची एक मशीन आहे, कापूरदानी बोलतात त्याला. ती कापूरदानी आपण डायरेक्ट डिस्ट्रीब्युटरशिप किंवा मॅन्युफॅक्चरिंग बरोबर आपली पार्टनरशिप आहे, त्यामार्फत आपण आपल्या ग्राहकांना देतोय. आता गेल्या दोन वर्षापासून मी सोलर स्ट्रीट लाईट मध्ये काम करतो. ती सोलर स्ट्रीट लाईट आपण ग्रामीण पट्ट्यामध्ये, खेडेगावामध्ये जास्त करून मला आता ज्याच्या जास्त ऑर्डर मी कोकणातला आहे तो कोकणातून माझे जास्त कॉन्टॅक्ट आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, मुंबई आहे, पालघर आहे आणि अदरवाईज नाशिक, पुणा किंवा महाराष्ट्राचा कुठलाही जिल्हा तालुका असेल तिथून मला त्या ऑर्डर येतात. त्यानंतर आता या गणपती सीझनमध्ये आपण एक कराओके ब्लूटूथ स्पीकर, ते आर्टिस्ट ब्रँड आहे, गेल्या वर्षी त्याच्या कंपनीचे डिस्ट्रीब्युटरशिप घेतले. अशा पद्धतीने मी माझ्या ग्राहकांपर्यंत पोहोचतोय. आणि याची स्पेशालिटी म्हणजे आपण हे रेट मार्केटपेक्षा कमी, ऑनलाईनपेक्षा कमी आणि बाजारभावापेक्षा कमी रेटने देतो. जसं तुम्ही माझ्याकडनं मोठ्या क्वांटिटीची मोठ्या क्वांटिटीमध्ये खरेदी करणार तसं आपण ते होलसेल रेटमध्ये आपल्या ग्राहकांना देत असतो.
तुम्ही हा जो कापूरदाणी म्हणा किंवा इतर जे आपले प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही ग्राहकापर्यंत कसे पोहोचता, कुठल्या माध्यमातून?
आता सध्या माझी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून मी ग्राहकांपर्यंत पोहोचतो. चांगला प्रश्न विचारला. आता सध्या मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा माझा कॉन्टॅक्ट बेस फक्त साडेतीनशे चारशेच होता. आता टोटल माझा कॉन्टॅक्ट बेस जवळजवळ वीस एक हजार आहे आणि त्यामध्ये व्हॉट्सअपला जवळजवळ अकरा हजाराच्या वरती आपले कॉन्टॅक्ट आहेत. मी जास्त करून डिजिटल मार्केटिंगला महत्त्व देतो. आता हे जे एक आपलं दोन हजार चोवीस जे येणारा काळ आहे किंवा दोन हजार चोवीस आहे ते डिजिटल माध्यम आहे. त्या डिजिटल माध्यमातून आपण WhatsApp, Facebook, Insta, Facebook page, Facebook, त्यानंतर आता सध्या एक महिना झाला मी युट्यूब चॅनल ओपन केलंय. त्या माध्यमातून माझ्या प्रोडक्टची मी व्हिडिओ बनवणं, त्याची मार्केटिंग करणं, ते ग्राहकांपर्यंत पोहोचवणं, त्याचे लोक माझ्या ग्राहकांचे इतर ग्राहकांचे अभिप्राय घेणं, युट्यूबवरती त्यांच्या त्या प्रोडक्टबद्दल सांगणं, अशा माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचतोय, ग्राहकांपर्यंत पोहोचतोय. आणि अशा आज पूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संस्था आहेत ज्या व्यावसायिकांना मार्गदर्शन देतात. त्यामध्ये मी एक महाराष्ट्र उद्योग नेटवर्क असेल किंवा अशा छोट्या मोठ्या व्यावसायिक संस्था आहेत त्याच्यामध्ये जात असतो. एक्झिबिशन असतात त्याच्यामध्ये जात असतो. मार्केटमध्ये सध्या पाच वर्ष झाली मला, म्हणजे चार वर्ष कंप्लीट झाली. मी स्वतः वन टू वन करतोय माझ्या प्रत्येक क्लायंटशी, माझ्या ग्राहकांशी, त्यामुळे तो मला ओळखायला लागतो. आता एक जस्ट एक सहा महिने झाले मी मुलगाही ठेवलाय, तो कमिशन बेसिक वरती आहे. त्याला आपल्या या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर मार्फत रोजगार मिळाला आहे. बऱ्यापैकी आपण सीझन मध्ये आज आपल्याला ऑर्डर मिळतात तेव्हा त्याला काम देतो, मी स्वतः काम करतो. अशा मार्फत आपण ग्राहकांपर्यंत पोहोचतोय.
बोलतात ना, मंदीमध्ये जशी संधी शोधायची असते आणि त्याचमुळे आज आपले मित्र रुपेश कोलते यांनी श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी आपला डंका वाजवलेला आहे. आणि तुम्हाला कशाविषयी पण थोडं जर कापूरदाणी म्हणा किंवा यांचे जे इतर जे प्रोडक्ट्स आहेत तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल फक्त गुगलवर श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर किंवा युट्यूबला फक्त श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर या नावाने सर्च करा, तुम्हाला इत्यंभूत माहिती मिळेल. तुम्ही आलात आणि
मी अजून एक थोडक्यामध्ये बोलू इच्छितो. धन्यवाद, तुम्ही माझ्या म्हणजे मला बोलायची एक संधी दिली. कसं असतं मित्रांनो बघा, व्यवसाय व्यावसायिक हा व्यवसाय करताना खूप छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला अडीअडचण येतात, लोकांचा विरोध होतो, तरी तुम्ही न डगमगता तुमचा व्यवसाय हा करायला हवा मार्केटमध्ये. प्लस व्यवसाय करताना नुसतं स्वतःपुरते अवलंबून राहू नका. काही ग्राहक आहेत ना, मी बघतो की फक्त आपल्याच व्यवसायाचं प्रमोशन करतात, स्टेटस ठेवतात.
तसं न करताना तुम्हाला काय करावं लागेल, लोकांपर्यंत जर तुम्हाला पोहोचवायचं आहे तर तुमच्या व्यवसायाचं मला प्रमोशन करावं लागेल, इतर व्यावसायिकांचं प्रमोशन करावं लागेल आणि त्यांनाही तुमचं व्यवसायाचं प्रमोशन करणं किती गरजेचं आहे ते सांगावं लागेल. त्याने काय होतं की त्यांच्या मग कॉन्टॅक्ट लेवलला तुमचा फ्लायर, आपल्या फ्लायर गेल्यामुळे आपल्याला कॉन्टॅक्ट मिळतात. त्याच्यानंतर तुम्ही समाजामध्ये ऍक्टिव्ह होता, ऍक्टिव्ह राहा, इतर जे सामाजिक काम असतात त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह राहा, तिथे तुम्ही तुमच्या व्यवसायाचं प्रमोशन करा, वेगवेगळ्या मीटिंग अटेंड करा, सगळ्या ठिकाणी जात राहा. त्यामुळे तुमचे जनसंपर्क तुम्हाला वाढवण्यास मदत होते आणि तुमच्याकडून कसं लोकांना मदत करता येईल ती पण भावना बघा. आज माझे एवढे दहा बारा प्रोडक्ट आहेत ते मी लोकांपर्यंत पोहोचवतोय, ते लोकांपर्यंत मी जात आहेत, लोक बघतायत की माझा व्यवसायाच्या माध्यमातूनच नाव नाही कमवलंय, तर इतर मी लोकांना मदत करतोय, म्हणजे जॉबच्या ऍड असतील, काय इतर सामाजिक काम असेल. आज आपण पहिल्या लॉकडाऊनच्या वेळी भांडूप पोलीस स्टेशनला मास्क वाटप केलं होतं. त्यानंतर दुसऱ्या लॉकडाऊन वेळी आपण परेल भोईवाडा पोलीस स्टेशनला सॅनिटायझरचं वाटप केलं होतं. आता लेटेस्ट आपण दोन ते तीन महिन्यापूर्वी आपण सॅनिटरी पॅड म्हणून आहेत आपले खाडे डॉक्टर आहेत, पनवेलला असतात, त्यांच्याबरोबर आपली पार्टनरशिप आहे. तर त्यांच्या मार्फत आपल्या डिस्ट्रीब्युटर मार्फत आपण पोलीस स्टेशनला तिथल्या महिला पोलिसांना सॅनिटरी पॅडचं वाटप केलं आहे. ही अशी सामाजिक कामं आहेत. प्लस मी कोकणातला राजापूर तालुक्यामधला मूळ गावचा आहे, तर तिथे मी माझ्या दोन प्राथमिक शाळांना माझ्या डिस्ट्रीब्युटर मार्फत तिथे सोलर स्ट्रीट लाईट दिल्या. आमचं ग्रामदैवत आहे काळेश्वर आणि सावडादेवी, तिथे मी म्हणजे मी मोठा श्रीमंत आहे म्हणून मी वाटत सुटलो नाहीये, तर हा एक व्यावसायिकचा भाग आहे. बघा, फुलना फुलाची पाकळी जेव्हा तुम्ही कमवता तेव्हा तो तुम्ही अशी जेव्हा देण्याची दानत ठेवता तेव्हा तुम्हाला देव किंवा स्वामी तुम्हाला हजार पटीने देत असतात. तर मी ह्या अशा सगळ्या छोट्या छोट्या माध्यमातून माझं काम दाखवत असतो आणि तेव्हा आपल्याला लोक आपली जज करतात. मग ते वर्ष असेल, दोन वर्ष असेल, की हा मुलगा नुसता आपल्या व्यवसायाचं करत नाहीये, तर लोकांनाही मदत करतोय, सपोर्ट करतोय, सामाजिक काम करतोय, लोकांना गाठीभेटी घेतोय, त्यांचे अभिप्राय अपलोड करतोय, त्यांच्या व्यवसायाचं प्रमोशन करतोय, तेव्हा नक्कीच त्यांचा तुम्हाला पाठिंबा मिळत असतो. अशा माध्यमातून आज इथपर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलोय. आज जवळजवळ आपले एक अठरा एकोणीस हजार आपले कॉन्टॅक्ट आहेत नुसते व्हॉट्सअपला. आज नुकतंच युट्यूब चॅनल ओपन केलं आहे, त्या युट्यूब चॅनलवरती आज नऊशे अठरा सबस्क्राईब झालेत फक्त एक महिन्यामध्ये. आज लोकांचं प्रेम आहे त्याच्यामुळे एवढे आपले फॉलोअर्स सबस्क्राईब वाढले आहेत. अजून मी शिकतोय, मी कोणी मोठा ब्लॉगर नाहीये किंवा असा मोठा युट्यूबर नाहीये. ते व्हिडिओ बघतो की कसे व्हिडिओ अपलोड करायचे, कसे आपल्या व्यवसायाचं प्रमोशन करायचं, अशा या सगळ्या छोट्या छोट्या माध्यमातून पोहोचतोय. आणि धन्यवाद दयानंद सर, आज तुम्ही माझी mulakhat घेतलीत. आज माझ्या ग्राहकांना ह्या व्हिडिओच्या मार्फत मी माझी छोटीखानी माहिती दिली, mulakhat दिली, तर नक्की आपल्याला ती आवडली असेल. आणि एक माझा मित्र आहे कल्याणचा शिंपी म्हणून, त्याच्याच इथे ऑफिसमध्ये आज आम्ही आलो आहोत. त्यांनी आम्हाला जागा दिली.
स्वामींच्या सेवेमध्ये किंवा स्वामींच्या सा पुढे ह्याच्या साथीने आज तुम्ही इंटरव्ह्यू घेतली, त्यांनी आम्हाला जागा दिली, तर त्याचाही मी मनपूर्वक त्याला धन्यवाद देईन आणि thank you.
धन्यवाद.